लक्षात ठेवा ही गोष्ट, ही बरेच जण चुकतात. हाच कॉन्सेप्ट आहे वर्ग समीकरणाचा. बऱ्याच जणांनी मला विचारलं होतं, बऱ्याच जणांनी फोन करून सांगितलं होतं, इनफॅक्ट स्कूलमधून फोन येत होते की सर कोणती तरी एक सोपी पद्धत घेऊन या वर्ग समीकरण किंवा quadratic equation सोडवण्याची. तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि तुमचा प्रतिसाद खूप छान आहे. आम्ही खरंच भारावून जातो तुमच्या प्रतिसादाला पाहून. गणिताचा अभ्यास करताना किंवा गणिताचा प्रश्न सोडवताना quadratic equation म्हणजेच वर्ग समीकरण येतच. आणि अशा वेळेला काय होतं, वर्ग समीकरणाची आपण पद्धत शाळेपासून जी शिकत आलोय ती पद्धत अतिशय अवघड आहे आणि आपण त्या पद्धतीने करण्याचा विचार करतो, मध्येच कुठेतरी अडखळतो आणि आपल्याला ते सोडवणं जमत नाही आणि मग आपल्याला नफरत होते, तिरस्कार होते गणित या विषयाची. पण मित्रांनो, आज मी जी तुम्हाला टेक्निक सांगणार आहे quadratic equationची म्हणजेच वर्ग समीकरणाची, ती अतिशय सोपी आणि इतकी इतकी चांगली पद्धत आहे की अगदी 5 सेकंदात तुम्हाला याचं उत्तर मिळेल. नमस्कार, माझं नाव विजय वाघ आणि vijaypath academyच्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आता पहा, तुम्हाला दिसत असेल quadratic equation म्हणजेच वर्ग समीकरण हे असं दिसतं, ax² + bx + c बरोबर 0. आता याच्यामध्ये हा जो x आहे, हा x याला आपण म्हणतो व्हेरिएबल, बरोबर? याला म्हणतो व्हेरिएबल, ज्याची व्हॅल्यू सारखी बदलत असते, व्हॅरी होत असते, म्हणून त्याला व्हेरिएबल म्हणतो. मग हा x पण व्हेरिएबलच आहे. हे जे a, b आणि c आहे, a, b आणि c हे तिन्ही कॉन्स्टंट आहेत. कॉन्स्टंटला मराठीमध्ये आपण म्हणतो स्थिरांक आणि is equal to 0 आहे. म्हणजे हे जे पूर्ण समीकरण आहे ax² + bx + c is equal to 0, या संपूर्ण समीकरणाला quadratic equation म्हणजेच वर्ग समीकरण असं म्हणतो. आता याच्यामध्ये गोष्ट लक्षात घ्या, x चा दुसरा घात आहे, x ची पॉवर 2 आहे, म्हणून x च्या ज्या किमती आहेत, x च्या किमती, x ची व्हॅल्यू त्या नेहमी असणार 2. म्हणजे x ची किंमत एकतर ही असणार किंवा ती असणार, अशा 2 किमती निघतील. नेहमी लक्षात ठेवा, जी x ची सगळ्यात जास्त पॉवर असते, सगळ्यात जास्त घातांक असतो, तेवढी उत्तरं x ची निघतात. x ची उत्तरं 2 निघणार, म्हणजे आपण हे समीकरण सॉल्व्ह केलं. आता तुम्हाला थोडंसं कन्फ्युजन वाटेल, काही काळजी करू नका. जेव्हा मी प्रश्न घेईन तुम्हाला अतिशय सोपं वाटेल आणि ही टेक्निक मी सांगतो तुम्हाला, तुम्ही कधीच पाहिली नसेल. आपण आता पहिल्या प्रश्नाकडे जाऊ. कसा सोडवायचा हा प्रश्न हे तुम्हाला कळेल. जाऊया आपण पहिल्या प्रश्नाकडे. आता हा पहा पहिला प्रश्न, x² + 6x + 8 बरोबर 0. quadratic equation म्हणजेच वर्ग समीकरण आहे तर आहे.
हा जो एक्स स्क्वेअर आहे त्याच्या बाजूला कॉन्स्टंट नाहीये, म्हणजे सहगुणक कोणता नाहीये, आपण तो 1 घ्यायचा, म्हणजे काही नसतं तेव्हा तिथे 1 असणार. करायचं काय, 1 आणि 8 याचा करायचा गुणाकार. 1 आणि 8 यांचा गुणाकार किती येतो? 8, बरोबर. आता 8चे असे अवयव म्हणजे फॅक्टर्स पाडायचे की ज्याची बेरीज किंवा वजाबाकी मधली संख्या येईल. परत ऐका, 1 आणि 8 याचे असे फॅक्टर्स म्हणजेच अवयव पाडायचे की त्याची बेरीज किंवा वजाबाकी मधली संख्या येईल. तुम्हाला माहितीये 4 दुने 8. पण आता लक्षात ठेवा, मी जेव्हा 4 दुने 8 करणार म्हणजे याचे फॅक्टर्स 2 पडणार, 4 दुने 8, बरोबर. आता काय करायचं बघा, ट्रिक बघा काय, डाव्या बाजूला मोठी संख्या ठेवायची, उजव्या बाजूला लहान संख्या ठेवायची. परत ऐका, मी जेव्हा फॅक्टर्स पाडणार, बेचोक 8 पण झालं असतं की नाही, इथे 2 ठेवलं असतं, इथे 4 ठेवलं असतं, तसं नाही करायचं. जो कोणता मोठा अवयव असेल त्याला डाव्या बाजूला ठेवायचं, 4 उजव्या बाजूला 2 ठेवलं मी, 4 दुने 8. पहिली स्टेप काय आली, तर पहिली स्टेप डाव्या बाजूला मोठा अवयव, उजव्या बाजूला छोटा अवयव, 4 दुने 8, कारण यांची बेरीज किंवा वजाबाकी 6 येणारच आहे. आता याला चिन्ह कोणतं द्यायचं बघा, याचं चिन्ह हे जे दिसतंय तुम्हाला, हे दोनच चिन्ह आहेत बघा आपल्याकडे, हे एक प्लस आहे, हे एक प्लस आहे, हे दोनच चिन्ह आहेत. हे जे प्लस चिन्ह दिसतंय डावीकडे तुम्हाला, त्याला उलट करायचं आणि याला देऊन टाकायचं. परत ऐका, हे जे चिन्ह आहे हे चिन्ह याच्याशी संबंधित आहे, याला उलट करायचं, प्लसचं उलट काय असणार, मायनस, म्हणून हे मायनस होऊन इकडे येणार, म्हणजे -4 उत्तर येणार. डायरेक्ट उत्तर मिळालं तुम्हाला, एक्सचं उत्तर -4, सिंपल. आता याला कोणतं चिन्ह द्यायचं, तर याला हे चिन्ह द्यायचं. नीट ऐका मी काय सांगतोय, याला हे चिन्ह द्यायचं, पण हे चिन्ह देताना हे जे चिन्ह आहे ते त्याच्या जोडीदाराकडे म्हणजे या चिन्हाकडे बघणार, हे चिन्ह या चिन्हाकडे बघणार. जर पॉझिटिव्ह असेल तर बदलणार, निगेटिव्ह असेल तर बदलणार नाही. परत ऐका, जर हे चिन्ह पॉझिटिव्ह असेल तर हे चिन्ह बदलणार, जर निगेटिव्ह असेल तर हे चिन्ह बदलणार नाही. आता हे तुम्हाला कन्फ्युजन होऊ शकतं, म्हणून लक्षात काय ठेवायचं, जेव्हा कधी पण प्लस चिन्ह आलं तर हे लक्षात ठेवा, प्लस चिन्ह म्हणजे पॉझिटिव्ह माणसं. पॉझिटिव्ह माणसे बदल घडवतात की नाही? पॉझिटिव्ह माणसे बदल घडवतात. आणि जे निगेटिव्ह माणसे असतात, निगेटिव्ह माणसे ती बदल नाही घडवत, ती समाजामध्ये बदल घडवू शकतच नाही. पॉझिटिव्ह माणसेच बदल घडवतात, म्हणजे पॉझिटिव्ह माणसे बदल घडवतात. आता येऊया परत इकडे, हे चिन्ह मला इकडे द्यायचंय, पण हे चिन्ह आधी या चिन्हाकडे बघणार, पॉझिटिव्ह आहे, पॉझिटिव्ह माणसे बदल घडवतात, म्हणून हा स्वतःमध्ये बदल घडवणार आणि मग प्लसच्या ठिकाणी काय येणार? मायनस. झालं हे उत्तर. -4 -2, दोन उत्तरं झाली. मी तुम्हाला सांगितलं होतं वर्ग समीकरणामध्ये दोन उत्तर असतात, आपल्याला डायरेक्ट उत्तर मिळालं. काय मिळालं? एक्स बरोबर -4 किंवा एक्स बरोबर -2. सिंपल झाली, मला दोन उत्तर मिळून गेली. एक्स बरोबर -4 किंवा एक्स बरोबर -2. ऐक नाही, सिंपल सांगा, तुम्हाला कन्फ्युजन होऊ शकतं. आपण अजून 4-5 प्रश्न सोडू, तुम्हाला सगळं कन्फ्युजन निघून जाईल आणि एक अशी वेळ येईल की तुम्हाला 5 सेकंदामध्ये उत्तरं येतील चिन्हासहित. कधी कधी चिन्ह कन्फ्युजन मध्ये टाकतात आपल्याला, मग चिन्हासहित तुम्हाला ती उत्तरं मिळतील. लक्षात आलं? जे डावी दोनच चिन्ह असतात, एक हे आणि एक हे. हे चिन्ह बदलून इकडे येतं, प्लस प्लस असेल तर मायनस, मायनस असेल तर प्लस. आणि हे चिन्ह इकडे येताना आधी या चिन्हाकडे बघतं, प्लस असेल तर बदल घडवणार, कारण पॉझिटिव्ह माणसं बदल घडवतात, मायनस असेल तर बदल घडवणार नाही. म्हणजे जर इथे प्लस असतं आणि इथे मायनस असतं तर हे प्लस ऍज it is इकडे आलं असतं, कारण निगेटिव्ह माणसं बदल नाही घडवत. अजून एक उदाहरण पाहू, तुम्हाला व्यवस्थित क्लिअर होईल. पाहूया आपण आता पुढचं उदाहरण. आता बघा या उदाहरणामध्ये याचा सहगुणक काय नाहीये म्हणजे काय आहे, 1 आहे. 1 आणि 12 यांचा गुणाकार केला मी 12. आता मला 12चे असे अवयव पाडायचे आहेत, बेरीज किंवा वजाबाकी 7 येईल, 4 त्रिक 12. आता त्यापैकी 4 आणि 3 मी कुठं लिहू, तर तुम्हाला माहिती आहे, मी सांगितलं होतं डाव्या बाजूला मोठी संख्या लिहायची 4, उजव्या बाजूला छोटी संख्या लिहायची 3, 4 त्रिक 12. आता हे 4 आणि 3 लिहिलं मी. आता मला द्यायचे चिन्ह, ह्याला चिन्ह द्यायचे. मला सांगा इथे मायनस आहे बरोबर, दोनच चिन्ह आहेत, मायनस आणि प्लस. इथे मायनस आहे तर पहिल्यांदा हे चिन्ह इथे उलट होतं की नाही, रिव्हर्स होणार, मायनसचं उलट काय होणार, प्लस. मग इथे मी प्लस देऊन टाकलं, झालं, पहिलं उत्तर आलं मला. आता इथं कोणतं चिन्ह द्यायचं, तर मी तुम्हाला सांगितलंय हे चिन्ह इथं येणार, पण हे चिन्ह इथं येताना आधी काय पाहणार, आधी ते या चिन्हाकडे पाहणार. आता हे चिन्ह पॉझिटिव्ह माणूस आहे की निगेटिव्ह माणूस आहे? निगेटिव्ह माणूस आहे. बघा हा निगेटिव्ह आहे. निगेटिव्ह माणूस बदल घडवू शकतो का? नाही घडवू शकत. मी तुम्हाला सांगितलं मगाशी, फक्त पॉझिटिव्ह माणसंच बदल घडवतात, निगेटिव्ह माणसं नाही. हा निगेटिव्ह माणूस आहे, मग हा बदल घडवेल का स्वतःमध्ये? नाही घडवणार, तो ऍज it is इकडे येणार. मग हा प्लस ऍज it is इकडे आला, +3 उत्तर मिळालं. बघा ना सिंपल. मग एक्सचं उत्तर 4 किंवा एक्सचं उत्तर 3, डायरेक्ट उत्तर मिळालं तुम्हाला. एक्स बरोबर 4 किंवा और x बरोबर 3. झाली, उत्तर मिळालं तुम्हाला. सिंपल आहे की नाही सांगा. अजून उदाहरणं पाहू, एकदम क्लिअर होऊन जाईल तुम्हाला. शेवटपर्यंत पहा, कारण शेवटी एका प्रश्नामध्ये हे असणार आहे, एक्सच्या शेजारी एक नसणार आहे, काहीतरी वेगळं असणार आहे, म्हणून शेवटपर्यंत पहा. पुढचं उदाहरण बघू आपण. आता हे उदाहरण पहा, बघा ना, इथे काही नाहीये म्हणजे 1 आहे, 1 आणि 12 यांचा गुणाकार किती येणार? 12. आता मला 12चे असे अवयव पाडायचे आहेत की बेरीज किंवा वजाबाकी इथे जी संख्या असेल ती येईल. इथे काहीच नाहीये म्हणजे 1 आहे. आता 4 त्रिक 12 मी केलं, 4 आणि 3ची वजाबाकी एकच येते ना, म्हणजे अवयव काय झाले? 4 त्रिक 12 आणि डाव्या बाजूला मोठी संख्या, उजव्या बाजूला छोटी संख्या. आता काय करायचं, याला मला द्यायचे चिन्ह, हे प्लस चिन्ह उलट करावंच लागणार की नाही? प्लसच्या ऑपोजिट काय येणार? मायनस, म्हणजे इथे मायनस तर आलंच. आता इथं चिन्ह द्यायचं आहे, कुठलं चिन्ह येणार? हे चिन्ह येणार. पण हे चिन्ह इथून इथे येताना आधी काय पाहणार? आधी त्याच्या जोडीदाराकडे पाहणार. आता त्याचा जो जोडीदार आहे हा प्लस, पॉझिटिव्ह माणूस आहे की निगेटिव्ह माणूस आहे? हा पॉझिटिव्ह माणूस आहे. पॉझिटिव्ह माणूस बदल घडवतो की नाही घडवत? बदल घडवतो. म्हणून ह्या मायनस चिन्हाचा बदल घडणार आणि हे मायनस चिन्ह उलट होऊन म्हणजेच प्लस होऊन खाली येणार, म्हणजे इथे येणार प्लस चिन्ह. लक्षात आलं का? हेच मी सांगत होतो मगाचपासून की व्यवस्थित सांगतोय तसं ऐका, सगळं कळेल तुम्हाला. म्हणजे आपल्याला दोन उत्तर मिळाली, x बरोबर वजा 4, x बरोबर प्लस 3, म्हणजे x बरोबर -4 हे उत्तर किंवा x बरोबर 3, ही दोन उत्तरं झाली. अजून एक उदाहरण पाहू आणि नंतर आपण इथला सहगुणक वेगळा घेऊन बघू काय उत्तर येतं. पाहूया आपण पुढचा प्रश्न. आता पहा हा प्रश्न, इथे पण पहा, इथे काही नाहीये म्हणजे 1 आहे, 1 आणि 84 यांचा गुणाकार किती येतो? 84. आता मला 84चे असे अवयव पाडायचे आहेत, बेरीज किंवा वजाबाकी, त्या अवयवांची बेरीज किंवा वजाबाकी 5 ही संख्या येईल मधली, 12 7 84 बरोबर ना, मग 12 आणि इथे येणार 7, 12 7 84, 12 आणि 7चा फरक 5 येतोच ना मधला. डाव्या बाजूला मोठी संख्या लिहिली, उजव्या बाजूला मोठी संख्या लिहिली, झालं. आता दोन चिन्ह आहेत, एक हे चिन्ह आहे आणि हे चिन्ह आहे. आता हे चिन्ह ऑपोजिट होणार की नाही, उलट होणार की नाही, मग मायनस असेल तर इकडे मी काय लिहिणार, इकडे लिहिणार मी प्लस. झालं, हे झालं पहिलं उत्तर, x बरोबर 12. आता हे दुसरं चिन्ह मला इकडे घेऊन यायचं आहे, पण आधी कुणाकडे पाहणार, आधी त्याच्या जोडीदाराकडे पाहणार. हा झाला त्याचा जोडीदार. हा पॉझिटिव्ह माणूस आहे की निगेटिव्ह माणूस आहे? निगेटिव्ह माणूस आहे. निगेटिव्ह माणूस बदल घडवतो का? नाही घडवत, बदल घडवत नाही. म्हणून हा वजा, हे जे वजाचं चिन्ह आहे ते ऍज it is बदल न घडवता इकडे खाली येणार, म्हणून इकडे येणार मायनस. झालं तुमचं उत्तर, लक्षात येतंय? मग उत्तर काय झालं, x बरोबर 12 किंवा एक्स बरोबर वजा 7. हे झालं तुमचं उत्तर. सिंपल आहे की नाही सांगा? आलं लक्षात? आता आपण काय करू, जो पुढचा प्रश्न आहे याच्यामध्ये एक्स स्क्वेअरचा सहगुणक 1 सोडून वेगळी संख्या घेऊ. पहा पुढचा प्रश्न. आता बघा या प्रश्नामध्ये एक्स स्क्वेअरचा सहगुणक काय आहे? 3 आहे. काय करायचं, तेच आपली पद्धत, 3 आणि 20 यांचा करायचा गुणाकार, तो येतो 60. आता मला 60चे पाडायचे आहेत अवयव. आता 12 पंचे 60 येतं, पण 12 आणि 5 यांची बेरीज काय येते? 17. जर मी 15 चोक 60 केलं, 15 आणि 4 ची बेरीज काय येते? 19. म्हणजे अवयव काय असणार? 15 चोक 60, 15 आणि 4. डाव्या बाजूला मोठी संख्या लिहिली, उजव्या बाजूला लहान संख्या, म्हणजे इथे 4 आणि 15 नाही लिहायचं, डाव्या बाजूला 15, उजव्या बाजूला 4. आता दोन चिन्ह आहेत, हे प्लसचं चिन्ह उलट होणार आणि ते होणार मायनस, बरोबर? एक उत्तर तर मिळालं मला मायनस 15, पण याच्यात ट्विस्ट आहे, वेगळं आहे काहीतरी, म्हणून लक्ष द्या. मायनस 15 हे उत्तर नाहीये अजून, फक्त मी काय केलं, चिन्ह लावलं, प्लसचं ऑपोजिट करणार इथे मायनस. आता इकडे चिन्ह घ्यायचंय, प्लस ऍज it is खाली लिहू का? नाही. प्लसचा जोडीदार कुठे आहे? इकडे बसलाय. हा जो प्लसचा जोडीदार आहे हा पॉझिटिव्ह माणूस आहे की निगेटिव्ह माणूस आहे? पॉझिटिव्ह माणूस आहे. पॉझिटिव्ह माणूस बदल घडवतो का? घडवतो. मग हा प्लस स्वतःमध्ये बदल घडवणार आणि प्लसच्या ठिकाणी येणार मायनस, म्हणजे इथे येणार मायनस हे चिन्ह, बरोबर? आपल्याला वाटतं वजा 15 आणि वजा 4 हे उत्तर आहे, पण चुकणार. म्हणून मी तुम्हाला सांगितलं शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, हे चुकणार उत्तर. काय करावं लागेल बघा, हे जे वजा 15 आहे याला आणि हे जे वजा 4 आहे याला एक्स स्क्वेअरचा जो कोएफिशियंट आहे म्हणजे सहगुणक आहे त्याने भागावं लागतं. परत ऐका, हे जे तुमचं उत्तर आलेलं आहे त्याला भागावं लागणार कशाने? एक्स स्क्वेअरच्या सहगुणकाने म्हणजे कोएफिशियंटने. मग वजा 15ला मला काय करावं लागणार? वजा 15ला मला भागावं लागणार कशाने? 3ने. वजा 15 भागिले 3, 3 5 15, म्हणजे उत्तर येणार वजा 5. हे तुमचं फायनल उत्तर आहे. आणि या वजा 4ला पण 3ने भागावं लागणार, वजा 4 भागिले 3. आता ह्याला तर भाग जात नाही म्हणून याचं उत्तर येणार वजा 4 भागिले 3. आता एक्सची दोन उत्तरं काय आली? एक तर एक्स बरोबर वजा 5 किंवा एक्स बरोबर वजा 4/3. लक्षात ठेवा ही गोष्ट, ही बरेच जण चुकतात. लक्षात येते का तुम्हाला? हाच कॉन्सेप्ट आहे वर्ग समीकरणाचा. बऱ्याच जणांनी मला विचारलं होतं, बऱ्याच जणांनी फोन करून सांगितलं होतं, इनफॅक्ट स्कूलमधून फोन येत होते की सर कोणती तरी एक सोपी पद्धत घेऊन या वर्ग समीकरण किंवा quadratic equation सोडवण्याची. तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि असेच चांगले कॉन्टेंट देण्याचा आम्ही प्रयत्न करतो आपल्या युट्यूब चॅनलवर vijaypath academy. आणि तुमचा प्रतिसाद खूप छान आहे, आम्ही खरंच भारावून जातो तुमच्या प्रतिसादाला पाहून. या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, गरजू विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा. Thank you so much for watching. Keep studying smartly. All the very best.